श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्ते स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आणि आज आपल्याला माहितीच आहे की सर्वांच्या घरी आपल्या पितृंच्यासाठी आपण जेवण वगैरे बनवत असतो. खूप अलग अलग असे पकवाने बनवतो, लाडू पेढे जे काही आपल्याला कुठे कुठे परंपरा अलग अलग प्रकारची असतात तिथे आपण बनवतो. करंजी असो आणि पाऱ्या वगैरे अशा खूप काही बनवतात पदार्थ. तर माझ्यासुद्धा घरी असंच आपण बनवलेलं आहे. खूप सुंदर असे आपल्या जे काही पूर्वज असतात त्यांच्यासाठी करायचं असतं आणि 12च्या आतच ही पूजा वगैरे करायची असते. तर मग त्यासाठी मला तयारी करून घ्यायची होती, तर स्वयंपाक वगैरे करायचा होता. तर आंघोळ वगैरे झाली, नंतर थेट लवकरच मी माझे जे काही स्वयंपाकाची तयारी होती यासाठी लागलेले होते. कारण उशीर झाला तर मग जमणार नाही, कारण उशीर नकोच म्हणतं अशा अक्षय तृतीयाला लवकरच त्यांचं जेवण वगैरे आपण केलं पाहिजे. त्यांना पात्र वगैरे पुंजून त्यांचे लवकर त्यांचं जेवण वगैरे दिलं पाहिजे, पूजापाती वगैरे करून रेडी. तर यासाठी मग मी लवकर लवकर माझे कामं वगैरे आवरले आणि नंतर पूजा वगैरे करून घेतली. एक साईड बघू शकता, तर एक साईड मी माझे जे कुकर वगैरे लावायचं होतं ते लावून घेतलेलं आहे. बाकीचे कामं वगैरे करून घेतले, माल मसालेसुद्धा काढून घेतलेले होते. नंतर मला पूजा वगैरे करायची होती, तर पूजा वगैरे करून घेतलेली आहे. नंतर एक साईडला मग नळसुद्धा आलेले होते, कामामध्ये काम झालेलं होतं, मग नळसुद्धा आलेलं, पाणी वगैरे भरून घेतलेलं आहे. गरमीमुळे ऊन पण खूप जास्त आहे आणि पाणी पण पाहिजे आपल्याला खूप जास्त. तर सणावारासाठी तर खूप जास्त हवे असते पाणी वगैरे. तर मग पाणी वगैरे भरून घेतल्यानंतर मग माझी बाहेरची पूजा वगैरे करून घेतलेली आहे. बघू शकता इकडेच आपण ताट वगैरे पुंजणार आहोत, जे आपले पूर्वज असतात त्यांच्यासाठी आपण बाहेर पूजापाती वगैरे करतात. तर मग मी छान पाणी वगैरे टाकून रांगोळी वगैरे टाकलेली होती. नंतर मला जायचं होतं शिवमंदिरामध्ये, तर मी आणि मिस्टू वगैरे गेलो. आणि बघू शकता हे वाड आहे आणि तो खूप जास्त महत्त्वाचा असतो आजच्या दिवशी. आपण त्याला पणामध्ये टाकत असतो, तो खूप जास्त टेस्ट येतं आणि त्या सर्वांच्याच घरी असतात ते, तर त्याचा मान असतो आज. तर मग ते आणलेलं होतं, मग मी काढून घेतलेलं आहे, संपूर्ण तयारी करून घेतलेली होती, पूजापाती झालेली. नंतर मग जायचं होतं बाहेर, तर मिस्टूसोबत मग मला जायचं होतं, तर बहीण आणि मी गेली होती. नंतर आईला म्हटलं थोडं, आई म्हणत होते तू विस्तू वगैरे मला करून दे बाहेर, तर मग आई पापड वगैरे करायला लागली. नंतर बाकीचे अंदरचे जे कामं होते तर मी आवरून घेतलेले आहे. नंतर मग जास्त 11-12 वाजलेले होते, तर तसं माझा स्वयंपाक वगैरे झालेला होता आवरून. तर पोळ्या वगैरे व्हायच्या होत्या, तर मग नैवेद्य वगैरे काढायचं होतं मला. तर बघू शकता इकडे एक साईडला कढी वगैरे झालेली होती. नंतर बाकीचे कामं आवरले मी. एक ते एक मिष्टीसुद्धा खूप जास्त ओरडत होते आणि तिकडे तिला पण पाहायचं होतं, तर तिने जेवण वगैरे केलं नव्हतं, तिला नाश्तासुद्धा करून दिला. मग मी बघू शकता आईला ते सांजोरी काढायचे होते, ते पूजेसाठी असतात खास, तर गुळाचे पोळे वगैरे म्हणतात त्याला, ते पण काढून घेतलेलं आहे. मला नैवेद्य वगैरे द्यायचं होतं.
तर बघू शकता तुम्ही नैवेद्य वगैरे काढून घेतलेला आहे आणि बघू शकता खास याचा मान असतो आज. बघू शकता ते पाणी दिसतंय तुम्हाला, ते खास सागवाचे आहे आणि त्याचे जे पानं असतात ते घ्यायचे आणि पत्रावळी वगैरे करून घेतलेले आहे, डोणे वगैरे छान त्याचा मान असतो. तर मग मी त्याच्यामध्येच छान आपलं जेवण वगैरे दिलेलं आहे. तर पान वगैरे असतात, कोणाला विडे वगैरे खायचे असतात, आपले जे पूर्वज असतात त्यांना खायची सवय वगैरे असतात, त्यांसाठी मग मी विडा वगैरे बनवून घेतलेला होता. नंतर बाहेरची पूजा वगैरे करायची होती. तर बघू शकता काका, मी वगैरे मावशी वगैरे बसून होतो बाहेर. तर पहिले काकांनी केलेले आहे, कारण बाबानंतर काकाच होते. तर बाबाचीसुद्धा ताट करायचं होतं, कारण बाबाची पण डेथ झालेली आहे. तर तुम्हाला मावशी बघू शकता, मावशी पण होते. मग मी पण पूजा वगैरे करून घेतलेली आहे. ही माझ्या माहेरची माणसं आहे, तर माझे काका वगैरे आहे, काका आणि मावशी आहे. तर त्यांनी पहिले नैवेद्य वगैरे लावून दिला, छान आशीर्वाद वगैरे घेतल्यानंतर मला पूजापाठी करायची होती, मग मी करून घेतली. नंतर बघू शकता आई वगैरे आले होते, दादा, तर त्यांना दर्शन करायचं होतं, त्यांनी दर्शन वगैरे करून घेतलेलं आहे. आईला अक्षत वगैरे लावायची होती, तर ते तिने दर्शन करून घेतलं आहे. ते पण आई आप्पाजी आहे माझे, त्यांच्यासाठी नैवेद्य वगैरे बनवतात, तर ते पण लावलेलं आहे. बघू शकता आज खूप नवीन गेस्ट आलेले आहे, बघू शकता तुम्ही. हे आहे माझी आजी आहे, त्याच्या घरी एक मंदिर आहे, तर खूप सुंदर असं मंदिर आहे लक्ष्मी माताचं. आणि तिच्या घरी खूप पुरातन काळातली जे महालक्ष्मी असतात त्या बसतात आणि इथे खूप भाविक येत असतात बघण्यासाठी. तर हे देवीच आहे एक, तर आले होते, आम्ही नेहमी त्यांना बोलवतात जेवायला. तर त्यांच्यासोबत सर्वांनी जेवण वगैरे करून घेतलं. तर बघू शकता खूप सुंदर असा दिवस गेलेला होता. तुमचासुद्धा दिवस कसा गेला मला नक्की सांगा. आणि अशाच पद्धतीने आमचा छान असा दिवस गेलेला होता आज. आणि सर्वांना पितरांना छान नैवेद्य वगैरे देऊन त्यांचा आशीर्वाद वगैरे घेऊन घेतला. नंतर सर्वांनी जेवण वगैरे करून घेतलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ प्लीज नक्की सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हीसुद्धा काय काय केलं.